अलगोंड पाटील यांच्या एआरपीआय कन्स्ट्रक्शनचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सॅण्ड क्रशर प्लांट आणि भारतातील सर्वात मोठा सँड वॉशिंग प्लांटचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला.
गेल्या 35 वर्षांपासून रोड, ब्रिज, डॅम, कॅनॉल आणि इतर सिव्हिल कन्स्ट्रक्शनचा अनुभव असलेल्या एआरपीआय ग्रुपनं हा नवा प्रकल्प उत्तर सोलापूर तालुक्यातील दहिटणे इथं उभारला आहे. 20% सिमेंटची बचत करणाऱ्या, नदीतील वाळूपेक्षा अधिक स्वस्त आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या कृत्रिम वाळूची निर्मिती करणाऱ्या 30 कोटी रुपये खर्चाच्या महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या सॅण्ड क्रशर प्लांटचा आणि भारतातील सर्वात मोठ्या सँड वॉशिंग प्लांटचा शुभारंभ रविवारी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी एआरपीआय कन्स्ट्रक्शन्सचे प्रमुख राहुल अलगोंड पाटील, रोहन अलगोंड पाटील, परमानंद अलगोंड पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी सभापती इंदुमती अलगोंड पाटील यांच्यासह अन्य मान्यवर तसंच राजकीय नेते, इंजिनियर्स, बिल्डर्स, ठेकेदार, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि महाराष्ट्रातील नागरिकांसह कर्नाटक राज्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सहितं नमामि कर्पूरदीपं निराजय. ॐ ज्योतां बिन्दिः बिन्दिरमयत रमयत मरुतः मरुतस्येनो समिति कृष्णज्ञं सावरिक्तं सावरिक्तं देशोरिक्तं वनितन परम पार्वती अरसगे धर्मಳಧಿಕವದ ಮೂಲ ಸನ್ನಲ ಪುರದ ಸಿದ್ಧಾರಾಮಗೆ.